सध्या सोलापूर शहरातील विविध रस्त्यांवर 16 सिग्नल सुरू आहेत. शहरात एकूण 20 सिग्नल असून त्यातील महिला हॉस्पिटल, भैया चौक, 70 फूट रोड व विवको प्रोसेस येथील 4 सिग्नल बंद आहेत. वाहतूक कोंडी नेमकी कोणत्या वेळेत होते याचा अभ्यास करून सिग्नल चालू बंद ठेवणे अपेक्षित आहे. पण सोलापूर शहरातील सिग्नल काही दिवसांपासून सकाळी 9 ते रात्री 9-10 वाजेपर्यंत सलग चालूच असतात असे चित्र दिसत आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवरील वाहतूक कोंडी टाळून वाहतूक सुरळीत व्हावी, अपघात होणार नाहीत याची खबरदारी सिग्नल यंत्रणेच्या माध्यमातून घेतली जाते. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील सिग्नल दररोज सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आणि पुन्हा दुपारी 4-5 ते रात्री 9-10 वाजेपर्यंत सुरू ठेवले जातात. तशी सिग्नलची वेळ निश्चित करण्यात आली आहे. पण मागील काही दिवसांपासून रस्त्यावरील सिग्नल सकाळपासून रात्रीपर्यंत बंदच नसतात असे चित्र पाहायला मिळत आहे. रस्त्यावर वाहतूक कमी असताना देखील सिग्नलमुळे काही वेळ थांबून राहावे लागत असल्याने वाहन चालक वैतागल्याची स्थिती आहे. दरम्यान वाहनधारकांना सिग्नलची स्वयंशिस्त लागण्यासाठी सिग्नल सुरू किंवा बंद कधी राहणार याची निश्चित वेळ द्यायला हवी, पण ठरलेल्या वेळेनुसार अंमलबजावणी सध्या होत नाही असेच दिसते. सोलापुरातील महावीर चौक, पत्रकार भवन, आसरा चौक, गुरुनानक चौक, गांधीनगर चौक, डफरीन चौक, रंगभवन चौक, संत तुकाराम चौक, वोडाफोन गॅलरी, सरस्वती चौक, सिव्हिल चौक, आम्रपाली चौक, शांती चौक, बोरामणी नाका, महालक्ष्मी मंदिर व मार्केट यार्ड या 16 ठिकाणचे सिग्नल सध्या सुरू आहेत. नववर्षाच्या स्वागत करण्यासाठी 31 डिसेंबरच्या रात्रीच जल्लोष पाहायला मिळणार आहे. पण मद्यपान करून कोणीही वाहन चालवू नये, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरातील चौकात चौकात पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. वाहतूक पोलीस ही कारवाई करतील. याशिवाय ब्रेथ अनालायझर देखील त्यांच्याकडे असतील. त्यामुळे सर्वांनीच आपल्याकडून कोणताही नियम मोडला जाणार नाही, कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची खबरदारी घ्यावी.